i ಸುಂದರ ಪದ್ಧ ದುರ್ಗಾ ಜಯಾ तरुष्य तोडला रामजी पुढं होऊन जा रामा पुढं व्हा लक्ष्मणासुद्धाच उभर आहे हा सीतेच्या हातात वरमाला आहे हा हातात वरमाला मला टाकून टाकत नाही लवकर तुला मागचं टाकून लवकर मैंने तुम्हें धनुष्य तोड़ा ले इतका उसी तुम्हें तोड़ने काम था उस समय आपने समय लगाया ये तो जन्म जन्म का रिश्ता जोड़ने का समय है जोड़ने के लिए मैं और समय लगाऊंगी लक्ष्य बढ़ा कई उपाय करता एवढ्या लोकात वाकायला लावत का तसाच लक्ष्मण गेला आणि रामाच्या पाया पडला राम वाकले वाका वाका वाकामची तांग वरमाला त्याचीच सीतेला वरमा ताली वाजवली आणि अलौकिक सीतारामाची जोडी झाली याचा अनंत प्रजाजनाने व्यक्त केला जोरदार ताली वाजवा सुंदर सीतेचा स्वयंपूर झाला आज सव्वीस जानेवारीचा दिवस आहे आप्त में भरू जो शहीद होए You need <laughs>